तालुक्यातील शेतकरी कृष्णा डोंगरे यांच्यावर खोटा बलात्काराचा गँगरेपचा गुन्हा दाखल केला. त्यांच्यावर, त्यांच्या मावस भावावर आणि त्यांच्या जावयावर खोटा, त्याच्यामध्ये बी समरी झाले, पण त्याने चौकशी व्हावी म्हणून स्वतःचे कपडे आणि बनियन गृहमंत्र्यांना पाठवले आणि आज एकवीस दिवस झाले तो उघडा आहे. आणि आज माननीय आमदार बच्चू कडू साहेबांकडे तो आला आहे आणि आज त्यांच्या हातून आम्ही त्यांना कपडे घालणार आहे, कारण दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये आम्हाला महाराष्ट्रामध्ये विधानसभेत एकच मर्द आहे, बच्चू कडू साहेब.
धन्यवाद. हा, शेतकरी पहिलेच उघडा आहे, तो अधिक उघडा करून आला. दुसऱ्याला उघडा करायला पाहिजे तर तोच उघडा करून आलाय.
व्यव व्यवस्थेने उघडं केलं सर, व्यवस्थेने उघडं केलं मला.
ठीक आहे, ठीक. नाही झालं तर मला सांग, तुम्ही भेटून घे.
चला साहेब, खूप हो नक्कीच, हो हो घेतला घेतला.
माझा नंबर आहे, मॅसेज कर. हां,
खूप खूप धन्यवाद आणि तुम्ही असेच सर्व शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहा.
ठीक ठीक, धन्यवाद.
नक्कीच. चला.
भाऊ, लय मोठं काम आहे नाशिकमध्ये, खूप
हां हां,
हां, मी पूर्ण महाराष्ट्रभर भ्रष्टाचाराच्या विरोधात भूमिपुत्र फाउंडेशन म्हणून
मोठं काम आहे, मोठं फाउंडेशन आहे खूप मोठं, आणि पहिल्यापासून लढू राहिले माझ्यासाठी
बरं,
माझे व्हिडिओ पण पाहिले असतील तुम्ही.
निस्वार्थीपणे एकदम.
हां,
मी शोषित, पीडित, अन्यायग्रस्त लोकांना
तुमचं जसं काम आहे ना तसंच काम.
ठीक,
न्याय मिळवून देण्यासाठी लढत असतो. चला, तुमचा आशीर्वाद प्रेम राहू द्या. आम्ही सर्व महाराष्ट्रातली जनता तुमच्याबरोबर आहे.
जरूर जरूर.
आम्हाला तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून पाहायचं आहे.
<laughs>